श्रद्धा व अंधश्रद्धेत फरक आहे. आपण श्रद्धा या शब्दाचा नेमका अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करू. ज्याच्यावर श्रद्धा ठेवायची असेल तो धर्मग्रंथ असो की व्यक्ती असो, तो सर्वश्रेष्ठ आहे, सर्वज्ञानी आहे असं मानलंच पाहिजे. उच्च आणि सर्वज्ञानी हा पहिला महत्त्वाचा मुद्दा. ज्याच्यावर श्रद्धा ठेवायची त्याचं शब्दप्रामाण्य स्वीकारलं पाहिजे. शब्दप्रमाण हा त्यातला दुसरा महत्त्वाचा भाग. तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे शंका घेतली की श्रद्धाच संपली, शंका घेता कामा नये. चौथा भाग, श्रद्धा कधीच तपासता कामा नये. हे चार महत्त्वाचे घटक आपण लक्षात घ्या. पहिला मुद्दा श्रेष्ठता आणि उच्चता, दुसरा मुद्दा शब्दप्रामाण्य, तिसरा मुद्दा शंका घेता कामा नये, चौथा मुद्दा मुळीच तपासता कामा नये. म्हणजे शंका न घेतासुद्धा तपासता कामा नये. हे चार महत्त्वाचे मुद्दे असल्याशिवाय श्रद्धा अस्तित्वात नाही. सुमारे हजार सामान्य माणसांच्या मुलाखती घेतल्या, त्यानंतर हा अर्थ निश्चित झाला. म्हणून मी जाहीरपणे आवाहन करीत असतो, संपादकाच्या कचेरीत जाऊन सांगतो की तुम्हाला श्रद्धा या शब्दाचा अर्थ माहीत आहे तो बरोबर नाही. चला सामान्य माणसांच्या मुलाखती घेऊ, त्यांच्या मनामध्ये श्रद्धा या शब्दाचा अर्थ नेमका काय हे समजावून घेऊ. मग श्रद्धा या शब्दाचा खरा अर्थ आपल्याला समजेल. बसल्या बसल्या विद्वत्तेच्या आधारावर श्रद्धा या शब्दाचा अर्थ सांगण्यात काहीच अर्थ नाही, कारण शब्दाचा अर्थ बदलण्याचं स्वातंत्र्य तुम्हा आम्हाला नाही. संपूर्ण समाजाने जे अर्थ स्वीकारलेले असतात तेच मानावे लागणार नाहीत का? मी श्रद्धेचा हा अर्थ तुम्हाला सांगितल्यानंतर मला श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला फरक समजावून सांगा. माझी जी असते ती श्रद्धा आणि त्यांची जी असते ती अंधश्रद्धा असलीच व्याख्या उरते. या पलीकडे अजून कोणता नेमका फरक आहे? फारच आटापिटा करून फरक करायचा झाला तर ज्याचे परिणाम वाईट होतात ती अंधश्रद्धा व ज्याचे परिणाम चांगले होतात ती श्रद्धा असा फरक आपल्याला करता येईल. तुम्ही श्रद्धा ही अशा प्रकारची असते हे लक्षात घेतलं तर श्रद्धा आणि अंधश्रद्धा यात फारसा फरक उरत नाही. माझा बाबा तो खरा, त्याचा बाबा तो खोटा अशी प्रवृत्ती होऊ शकते. मला माहीत आहे आपलं श्रद्धा या शब्दावर फार प्रेम आहे, आपलं अनेक शब्दांवर प्रेम आहे, त्यातल्या त्यात श्रद्धा या शब्दावर तर विशेषच प्रेम आहे. म्हणून अनेक लोक वाक्य वापरतात की श्रद्धा असावीच, डोळस श्रद्धा असावीच. आजकाल सुशिक्षित माणसं थोडी सुधारणा करून म्हणतात अंधश्रद्धा नसावी, माणसानं अंधश्रद्धा ठेवू नये, परंतु डोळस श्रद्धा तर असावीच. खरं तर डोळस श्रद्धा या शब्दाला काही अर्थच नाही.
डोळस श्रद्धा हा प्रकारच जगात अस्तित्वात नाही. श्रद्धा ही कशी काय डोळस असू शकते? श्रद्धा ही श्रद्धाच असते. खरं म्हणजे डोळस श्रद्धा हा शब्द आपण प्रेमापोटी, भक्तिपोटी वापरत असतो. आपल्याला विश्वास हा शब्द वापरायचा असतो, हे बरोबर आहे. आपण म्हणतो विश्वासाशिवाय माणूस जगू शकत नाही, हेही बरोबर आहे. आपण परस्परांच्या विश्वासावर जगतो. विपरीत अनुभव आल्यावर आपला विश्वास बदलतो. विश्वास बदलण्यासाठी मोकळा असतो. हा फरक श्रद्धा आणि विश्वास यात आहे, हे कृपया लक्षात घ्या. तुम्हाला जर प्रेमापोटी डोळस श्रद्धा किंवा श्रद्धा हा शब्द विश्वास या शब्दाऐवजी वापरायचा असेल, आदर या अर्थानं वापरायचा असेल तर काही हरकत नाही. आपण तो त्या अर्थाने वापरा. कृपया सर्वसामान्य लोकांना असं सांगू नका की श्रद्धा असावीच. सर्वसामान्य लोकांना श्रद्धा हा शब्द वेगळ्या अर्थानं माहीत आहे. कीर्तनकारांनी तो त्यांच्या अंतर्मनात रुजवला आहे. अढळ विश्वास, कधीही शंका न घेणारा, न तपासणारा विश्वास, या पद्धतीचा विश्वास ठेवायची सवय आहे. म्हणून या प्रकाराची कृपया आपण गल्लत करू नका. संस्कारच चमत्कार निर्माण करतात. उच्च विद्याविभूषित शिकलेले लोकही चमत्कारांना का फसतात? त्यांना बुद्धी कमी असते, त्यांचं ज्ञान कमी असतं, ते बावळट असतात म्हणून नव्हे, तर त्यांनी अशा गोष्टींना सहजतेनं फसावं अशा पद्धतीचा संस्कार लहानपणापासूनच झालेला असतो. आपल्या भारतीय समाजात अगदी संस्कारक्षम बालवयातच एक गोष्ट भरवली जाते. तुम्हाला मलाही हीच गोष्ट सांगितली गेली. तुम्ही तुमच्या मुलांनाही तेच शिकवत असणार. शाळा कॉलेजातील शिक्षकही तेच रुजवतात. विज्ञान आहे ते खरं आहे, त्याचा माणसाला फायदाही होता, पण ते सर्व मटेरियल आहे, भौतिक आहे. या विज्ञानाच्या पलीकडे मात्र फार महत्त्वाची गोष्ट आहे, अध्यात्म आहे. विज्ञान जिथे संपतं तिथून अध्यात्म सुरू होतं. विज्ञानाचे कोणतेच नियम आध्यात्मिक क्षेत्राला लागू होत नाहीत. आध्यात्मिक जगतापुढे विज्ञानाची मती कुंठित होते, खंडित होते. वैज्ञानिक क्षेत्रानं कितीही प्रगती केली तरी त्याला अध्यात्मातलं काही कळत नाही, कधीच कळू शकणार नाही. ह्या पद्धतीचा संस्कार धर्मश्रद्धेच्या आवरणाखाली साऱ्यांवर केला जातो. सगळ्याच धर्म मानणाऱ्यांवर हा संस्कार होतो. याला अपवाद एकही धर्म नाही. ज्या धर्माच्या संस्थापकाने वा प्रेषिताने चमत्कार व सिद्धीवर विश्वास ठेवला नाही, त्याही धर्माच्या अनुयायांवर अशाच पद्धतीचा संस्कार होतो. आध्यात्मिक क्षेत्रात साधक देवप्राप्तीचा प्रयत्न करतो. भक्तिमार्गानं असो, हटमार्गाने असो, ज्ञानमार्गानं असो, योगमार्गानं असो, कुंडलिनी मार्गाने असो, कोणत्याही मार्गाने मधल्या टप्प्यात सिद्धी प्राप्त होते अशी समजूत आहे. कल्पना करूया, नागपूर ते मुंबई असा प्रवास करायचा आहे. मुंबईला पोचणं म्हणजे देवप्राप्ती होणं. नाशिकपर्यंतचा प्रवास पूर्ण झाला की साधकाला सिद्धी प्राप्त होतेच अशी समजूत आहे. ज्याला सिद्धी प्राप्त झाली त्याला कुठल्याही प्रकारचा चमत्कार करण्याचं सामर्थ्य प्राप्त होतं.
दुसऱ्याच्या मनातला विचार ओळखण्याचं तंत्र अवगत होतं. टेलिपॅथी म्हणजे मनाचं संप्रेषण करण्याची क्षमता, एका मनानं दुसऱ्या मनाला संदेश पाठवण्याची क्षमता प्राप्त होते. भविष्यात घडणाऱ्या घटना आधीच कळतात, प्री कॉग्निशन. कुठेही दूरवर घडत असलेली घटना त्याचवेळी अगदी दृश्य स्वरूपात जशीच्या तशी घडताना क्लेअरवॉयन्स दिसते. आपोआप काही महत्त्वाच्या गोष्टी कळतात. जगातली सगळी वस्तुस्थिती कळण्याची क्षमता अंतर्ज्ञान इंट्युशन माणसाला प्राप्त होतं अशी समजूत आहे. देवप्राप्तीच्या प्रयत्नात या सगळ्या शक्ती आपोआपच प्राप्त होतात अशी समजूत असल्यामुळं देवप्राप्तीची साधना करणाऱ्या माणसाला असल्या चमत्कारांचं सामर्थ्य प्राप्त झालं असावं असं मानण्याची सर्वसामान्य माणसाची प्रवृत्ती असते. यासोबतच केवळ एखादा चमत्कार किंवा एखादी आध्यात्मिक शक्ती प्राप्त करण्यासाठी मर्यादित साधना करून ती मिळवता येते अशी कल्पना आहे. या सगळ्या संस्कारांमुळं असल्या चमत्कारांवर वा शक्तींवर विश्वास ठेवण्याची प्रवृत्ती सर्वसामान्य भारतीयांमध्ये असतेच. स्वाभाविकच ही संस्काराची पृष्ठभूमीच तुम्हा आम्हाला असल्या गोष्टींना फसण्यास प्रवृत्त करते. अध्यात्म. विज्ञानाच्या नियमांच्या पलीकडे कोणतं तरी आध्यात्मिक विश्व आहे ही कल्पनाच मुळात फसवी आहे. मी जाहीरपणे सांगेन, पूर्ण जबाबदारीने सांगेन, तुमचं आव्हान स्वीकारण्याच्या तयारीनं सांगेन, कृपया आपण समजून घ्या की विज्ञानाच्या पलीकडे असणारं, विज्ञानाचं नियम ओलांडणारं कोणत्याही प्रकारचं अध्यात्म या जगात नाही. विज्ञान म्हणजे आहे तरी काय? रस्त्यावर चालणारं कुत्रं मांजर म्हणजे विज्ञान नव्हे की जे पकडून आणलं, जाणून घेतलं, समजून घेतलं. विज्ञान ही एखादी बाह्य गोष्ट नाही, स्वतंत्र गोष्ट नाही. या निसर्गामध्ये जे काही आहे, या विश्वामध्ये जे काही आहे, या पृथ्वीवर जे काही आहे, या संपूर्ण विश्वामध्ये जे काही घडतं ते जाणून घेणं, समजून घेणं, त्यामागच्या वैश्विक नियमांचा शोध घेणं म्हणजे विज्ञान आहे. हे संपूर्ण जग नियमबद्ध आहे. या नियमांच्या मागे एक तार्किक, सुसंगत अशी कारणमीमांसा आहे. निसर्गाचे घटक जसे इतर प्राणी आहेत तसा माणूसही आहे. त्यामुळे या प्राण्यांचा अभ्यास, माणसांच्या जगण्याचा, मरण्याचा, वागण्याचा अभ्यास हाही विज्ञानाचा विषय आहे. माणसाच्या बुद्धीचा, माणसाच्या अंतर्मनाचा शोध घेणं हाही विज्ञान शोधाचा एक भागच आहे. त्यामुळेच इतर प्राण्यांपेक्षा आगळं वेगळं असलेलं बुद्धीचं सामर्थ्य व मनाच्या स्वतंत्र आविष्काराचं स्वातंत्र्य हाही विज्ञानगम्य विषय आहेच. आध्यात्मिक क्षेत्रात जे जे कुतूहलाचे व गूढ प्रश्न होते त्या सर्वांचा शोध घेण्याचा प्रयत्न विज्ञानानं केला आहे. त्याची समर्पक उत्तरं संशोधनांती शोधलीही आहेत. त्यामुळेच मी ठामपणे सांगतोय, विज्ञानाच्या संशोधनाच्या आधारे सांगतोय की विज्ञानाचे नियम ओलांडणारं, विज्ञानाच्या पलीकडे असणारं अध्यात्म या जगात नाही. जे काही अध्यात्मातील सत्य आहे ते विज्ञानाच्या मर्यादेतच आहे, विज्ञानाच्या नियमांमध्येच बसणारं आहे. आपल्या देशातले खूप आध्यात्मिक गुरु, बाबा, देव्या अध्यात्मावर बोलतात, विज्ञानावर टीकेची झोड उठवतात, विज्ञानाची खिल्ली उडवतात. पण त्यांना धड माणसाच्या मेंदूच्या ब्रेन कार्यपद्धतीची माहिती नसते. मानसोपचार शाखेमधली सायकियाट्री नवी संशोधनं माहीत नसतात.
जगातल्या साऱ्या जादूविद्या, पिशाच्चविद्या, चेटूकविद्या, विचक्राफ्ट, अल्केमी, ब्लॅक मॅजिक, त्राटकविद्या, सर्व धर्माच्या ध्यानधारणेच्या पद्धती, योगशास्त्र या सर्वांच्या अभ्यासातून निर्माण झालेल्या संमोहनशास्त्र या विषयाची धड माहितीही नसते. त्यामुळे त्यांच्याच क्षेत्रातल्या खूप प्रश्नांची उत्तरं आधीच विज्ञानानं शोधली आहेत याची पुसटशी कल्पनासुद्धा नसते. यातून या प्रकारचा अंधश्रद्धा पसरवणारा फार मोठा वर्ग निर्माण झाला आहे. या जगात कोणाला सिद्धी वगैरे प्राप्त झालेली नसते. जो जो सिद्धी प्राप्त झाल्याचा दावा करतो तो तो लोकांना लुबाडण्यासाठी असला दावा करीत असतो, हे आपण समजून घ्या. सिद्धीच्या नावावर जे चमत्कार केले जातात किंवा सांगितले जातात ते सारेच्या सारे खोटे असतात, बनवाबनवीचा भाग असतो.